प्रेग्नन्सीमध्ये एक गंमतशीर गोष्ट बघायला मिळते आणि ती सगळ्यांनाच माहिती आहे की थोडी पर्व्हर्टेड टेस्ट असते, त्याला पायका म्हणतो आम्ही आमच्या भाषेमध्ये, की जिथे एखाद्याला एकदम पापडच आवडतो, एखाद्याला आंबट गोष्ट आवडते, एखाद्याला लोणचंच आवडतं, एखाद्याला लोणचं खूप आवडत असतं पण आता बिलकुल आवडत नाही, एखादं एग्ज रोज खाण्याची सवय असते, आता एग्ज बिलकुल आवडत नाही, एक आधी कोणी एग खात नसतं आता एग आवडायला लागतं. पण हे पर्व्हर्टेड टेस्टचे प्रकार खूप असतात आणि ह्याच्याबद्दल कुटुंबात कधीकधी खूप अँझायटी व्यक्त केली जाते, नाही हे वाटलं तरी नको खाऊ, असं नका करू, असे रिस्ट्रिक्शन्स घातले जातात. तर माझी विनंती असेल तसं करू नका. ती पर्व्हर्टेड टेस्ट ही काही कालावधीपुरती आहे आणि तोही त्या लेडीचा आनंद आहे. तर सपोज त्यांना काही आंबट खायचं असेल तर जरूर द्या, काय ते त्याच्यात व्हिटॅमिन सीच असतं, त्याने काय अपाय तर काही होणार नाही. त्यांना you know एखादी कुठलीही गोष्ट आवडत असेल एक मॉडरेट प्रमाणामध्ये नक्की तुम्ही द्या. पण काही काही पायका मात्र वाईट असतात, हे मात्र मला सांगणं गरजेचं आहे. उदाहरणार्थ चॉकलेट खाणे, आणि कधी कधी एकदम तलफ असते की रोज चॉकलेट खायलाच पाहिजे आणि ती रोज लेडी कॅडबरीवर कॅडबरी खात असते. डेफिनेटली हे चुकीचं आहे आणि शुगर वाढणारच, अनाठाई वजन वाढणार आणि ती शुगरची किक असते ती तुम्ही तलफ अवॉइड करू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला मॉडरेशन आणणं गरजेचं आहे. अशा वेळी तुम्ही शुगर फ्री डार्क चॉकलेटकडे जावा. आज ॲमेझॉनवर भरपूर ब्रँड्स अवेलेबल आहेत, sugar free sugar free chocolate powders मिळतात, तुम्ही त्याच्याकडे जावा. शुगर फ्री चॉकलेट पावडर घेऊन त्यात थोडं स्टेविया घालून म्हणजे तुम्ही चॉकलेटची किक घेता पण शुगर घेत नाही. असे काही पर्याय तुम्ही शोधणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळे खूप ब्रेड खाण्याची इच्छा, खूप बिस्किट खाण्याची इच्छा, खूप चॉकलेट खाण्याची इच्छा किंवा खूपच वारंवार नॉनव्हेज ग्रेव्ही असलेलं नॉनव्हेज खायची इच्छा, या गोष्टी मात्र जरा मॉडरेटली बघा, अन्यथा या पायकाचा काही मोठा वाईट परिणाम होईल असं मला नक्की वाटत नाही.